Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
विविध संस्थांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांची मोफत आरोग्य तपासणी, पदाधिकाऱ्यांनी घेतलेला उपक्रम कौतुकास्पद. युवा नेते अंकुश गोरे बांधकाम कामगारांना आरोग्याबाबत सहकार्य करणार डॉक्टर अरुणाताई बर्गे. बांधकाम कल्याणकारी मंडळात नोंदणी झालेल्या तालुक्यातील कामगार व त्यांच्या तालुक्यातील सदस्यांची विविध संस्थांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी युवा नेते अंकुशभाऊ गोरे, डॉक्टर अरुणाताई बर्गे यांची प्रमुख उपस्थिती होती. दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी वडूज येथील पंचायत समिती बचत सभागृहामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी असणाऱ्या सुमारे तीनशेहून अधिक कामगारांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असून सा असे सामाजिक उपक्रम तळागाळात राबवावेत, त्यासाठी लागेल ते सहकार्य करण्याचं आश्वासन युवा नेते अंकुशभाऊ गोरेंनी यावेळी दिले. तर बांधकाम कामगारांना आरोग्य सेवेबाबत सदैव सहकार्य करणार असल्याचं मत डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनी व्यक्त केलंय. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना तपासणीनंतर उपचारासंबंधी माहिती देण्यात आली. यावेळी मागील अनेक दिवसापासून नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळाली नाही. कामगारांना विविध उपचारासाठी सातारा किंवा कराडला जावं लागतं, ते परवडणारं नाही. तरी तालुका स्तरावर एक सुविधायुक्त हॉस्पिटल व्हावं अशी मागणीही कामगारांनी यावेळी केली. कार्यक्रमाचं आयोजन विविध संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. त्यामध्ये सागर कुंभार, विजय वाघ, विष्णू आवळे, मनीषा गोडसे, बळीराम कुंभार यांनी सक्रिय सहभाग घेतला. आरोग्य तपासणी करण्यासंबंधी वैद्यकीय अधिकारी म्हणून आकांक्षा मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली सौरभ शेटे यांनी व त्यांच्या टीमनं काम पाहिले. या शिबिरात नोंदणी बांधकाम कामगारांनी मोठा उत्साह दर्शवला. तर यावेळी रक्तदान शिबिरही घेण्यात आले. डॉक्टर विनोद खाडेसह लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
त्यांची आरोग्य तपासणी हा कार्यक्रम ॲक्च्युली साधारण पंचायत समिती गण, जिल्हा परिषद गण असा व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी विष्णू आवळे म्हणून एक अ, सद्ग्रस्त आहेत फलटणचे, त्यांनी हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा कामगारांना, त्यांच्या नातेवाईकांना अ, महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या बऱ्याच योजना आहेत, ज्याच्यामध्ये मोफत आरोग्य तपासणी आणि समजा जर त्या तपासणीमध्ये जर काय दोष सापडला तर साधारण दोन लाखापर्यंतचा औषधोपचार, दवाखान्याचा खर्च महाराष्ट्र शासन फ्रीमध्ये देत आहे. तर याचा लाभ सर्व म्हणजे जेवढी जास्तीत जास्त लोकांनी, म्हणजे शंभर टक्के लोकांनी घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
रेडी.
हा ॲक्च्युली हा उपक्रम अतिशय चांगला आहे, पण सर्व कामगारांना या ठिकाणी येता येत नाही, तरी संबंधित संस्थांनी किंवा अजून काही संस्थांनी पुढे यावं. आम्ही पण त्या ह्याच्यात लक्ष घालतो आणि ठिकठिकाणी म्हणजे समजा प्रत्येक पंचायत समिती गणात एक मोठं गाव औंध, इकडे आंबवडे, घोणसाळे किंवा मायणी, कातर खटाव या ठिकाणी असं घेऊन खटाव तालुक्यातल्या सर्व बांधकाम कामगारांच्या नातेवाईकांनी सर्व ह्या योजनेचा फायदा घ्यावा.
नमस्कार, मी सागर कुंभार, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ सातारा जिल्हा अध्यक्ष. आज आमच्या संघटनेतर्फे व आमचे इतर सहकारी माननीय आवळे साहेब असतील, गोडसे मॅडम, कुंभार साहेब, वाघ साहेब, पाटील साहेब आणि तसेच अंकुशजी गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही रक्तदान शिबिर तसेच आरोग्यविषयक आरोग्याच्या रक्त तपास तपासणी शिबिर घेऊन पाचशे ते सहाशे कामगारांचा एक रक्त तपासणी इथे घेतलेली आहे आणि त्यांना मोफत उपचार मिळवून देण्याचे सर्व मार्गदर्शन व्यवस्थितपणे केलेलं आहे.
कुंभार समाजाचा आहे, खटाव तालुका अध्यक्ष. मी बांधकाम कामगाराचं कामं करत असतो. आज आमच्या खटाव तालुक्यामध्ये आरोग्य तपासणीचा बांधकाम विभागामार्फत कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर अरुणताई शिंदे तसेच गोरेभाऊ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. तसंच या ठिकाणी आज पाचशे सातशे माणसांचा कॅम्प झाला. या कॅम्पमध्ये चांगला आम्हाला प्रतिसाद दिला. तरी या कॅम्पमध्ये अशा भरपूर तपासण्या झाल्या, पण त्या तपासणीसाठी आम्हाला बऱ्याच ठिकाणी लांब लांब जायला लागतं. त्या दृष्टीनं आयुक्तांनी इथून पुढं आमच्या तालुका स्तरावर त्याची नेमणूक करावी दवाखान्याची, आणि त्या त्या निमित्तानं आमच्या इथं चांगल्या प्रकारे आरोग्य तपासणी होईल, सुविधा उपलब्ध होतील. आमची एवढी विनंती आहे त्यांना की तालुका स्तरावर एक तरी बांधकाम कामगारासाठी हॉस्पिटल व्हावं, कारण आम्हाला लांबच्या पल्ल्यानं जाणं परवडत नाही. तेवढी आमची विनंती आहे त्यांना. बांधकाम कामगारासाठी घरकुलाची योजना आहे. घरकुल योजना अशी आहे की कामगार जर तीन वर्षाचा पूर्ण असेल तर त्यांच्यासाठी योजना आहे. पण काही अटी अशा आहेत की त्यात अटी अधिक काटेकोरपणे आहेत. काहींच्या जागेचा समस्या आहे, काहींच्या जागेवर जागेवर त्या नाव नसल्यामुळं त्यांची शिफारस घेणं किंवा त्यांची प्रतिज्ञापत्र घेणं हे कुणाला स साध्य होत नाही. तशीच बऱ्याच अंशी त्यांची प्रकरणं आहेत, पण ती अडखळत पडलेत. त्याच्या त्याच्याविषयी आयुक्तांनी काम लवकर हाती घेऊन त्याचा निर्णय लावावा, कारण बऱ्याच अंशी प्रकरणं अडखळून नाहीत, त्याचा त्यांनी विचार करावा.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.